मी मनसुख वाबळे माझी सैनिक आहे या परिसरातील नागरिक आहे आणि इथलाच रहवासी आहे तर ह्या गुलमो रोड आणि पाईपलाईन रोडचे कनेक्टेड हा रोडचं काम सध्या चालू आहे हे काम चालू झालेलं आहे नऊ मार्चला चालू झालेलं आहे नऊ मार्च पासून आज जुलै महिने आलेलं आहे ते ज्या पद्धतीने हा रोडचं रिनोव्हेशनच काम हाती घेतलेलं आहे त्याचा पर्पज असा होता का इथल्या ज्या नाल्या गटारी होत्या तर ते, ते सगळं केर कचऱ्यानी बंद झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळं कसं होतं ह्या रस्त्यावरचं जे पाणी येत होतं ते नरहरी नगरमध्ये जायचं आणि नरहरी नगरमध्ये प्रत्येकाच्या घरांनी पाणी घुसायचं ते ह्या दृष्टिकोनातून म्हणा की हा रोड खराब झाला हे रोड बदलीच्या दृष्टिकोनातून म्हणा की हा रोडचं काम चालू आहे सध्या पण ते काम चालू असताना ज्याची जी काही दक्षता किंवा काळजी घ्यायला पाहिजे कि आज हे पाईप टाकलेले आहेत त्याच्यामध्ये त्याची खोली जवळजवळ दहा ते बारा फुटापर्यंत खोली त्याची आहे आणि अशा याच्या ड्रेनेजमध्ये दोन्ही साईडनी पाईपलाईन आणि त्याच्या व्यतिरिक्त ड्रेनेज आणि त्याच्या व्यतिरिक्त सेवेज पाईपलाईन अशा चार लाईन टाकलेल्या आहेत त्यांनी पण ज्या पद्धतीने हा पाईप टाकलेला आहे तर असा केर कचरा त्याच्या अवतीभोवती पडलेला असतो पावसा पाण्याचा रोज पाऊस येतोय त्याच्या दृष्टिकोनातून हे सगळं केर कचरा उचलायला पाहिजे पालिकेने तर तो उचलला जात नाही तो सगळं वाहून ह्या ड्रेनेजमध्ये चाललेला आहे ह्या ड्रेनेजमध्ये गेल्यानंतर आज चालू कामामध्ये जर हे ब्लॉकेज जर झाले तर तुम्ही केलेला हा एवढा मोठा खर्च हा बिलकुल निकामी होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पालिकेला आपण अनेक वेळ सम सांगितलेलं आहे का याची दक्षता घ्या हे केर कचरा उचलून घ्या जेणेकरून हा प्लास्टिक याच्या पाईपमध्ये जर गेला मध्ये जर गेला तर हा तुम्ही केलेले कसं हे काही उपयोग होणार नाही हा एवढा मोठा खर्च हा वेस्ट जाणार आहे आणि ह्या नागरिकाच्या वतीने मी ह्या परिसराच्या वतीने मी, वती मी आपल्याला पुन्हा परत विनंती करू इच्छितो की तुम्ही जे काही काम करतात त्याचं काम करत असताना त्याची दक्षता पण घ्या रोड ला मोठ तर एकाही ह्या रोडला त्या बॅरिकेड्स लावलेले नाहीत आज मोठे मोठे चेंबर्स उघडे करून ठेवलेले आहेत कोणी बी ह्या चिखला पाण्याचं जर स्लिप होतात अनेक लेडीज गाड्या स्लिप होतात आणि ते स्लीप झालेली जर एखादी व्यक्ती जर ह्या ड्रेनेजमध्ये जर पडली याची खोली एवढी आहे तर हा मोठा नुकसान होऊ शकतो याची दक्षता म्हणून तर किमान अधिकारी वर्गाने याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि ज्या परिसरामध्ये तुम्ही एवढं मोठं प्रगतीचं काम घेतलेल्या हाती तर त्याला चांगलं स्वरूप यावा एवढीच आमची विनंती आहे या दृष्टीकोनातून तुम्ही दखल करा घ्यावा हीच आमची विनंती आहे तरी माझी पुन्हा परत पालिकेला विनंती आहे आणि जे काही अधिकारी वर्ग आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या गोष्टीचं प्रत्यक्ष पाहणी करा आणि जे काही केर कचरा आहेत वेगवेगळ्या ठिकाणी डंप झालेला कचरा आहे त्याला कोणी गाडी येत नाही उचलायला आणि त्याच्यानंतर जे गाडी आहे तर ते काही कचरा पडलेला उचलत नाही ते फक्त कोणी बास्केटमध्ये आणून जर दिला तेवढाच केर कचरा उचलतात उरलेले ढिगारे तसेच पडून येतात आणि हे सगळे वाहून ह्या ड्रेनेज मध्ये चाललेले आहेत तर हे ड्रेनेज जर पाहिले तर ज्याची खोली आहे आजच मिथेला तुम्हाला दिसू शकते तर हे जाम झालेले येतात तरी तो तेवढं सहकार्य करावं एवढेच माझी विनंती धन्यवाद